नमस्कार दर्शको, Newsmarathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आजरा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. तुमचं नाव काय?
भरत परसू भिवंगडे.
आता कारखान्याची निवडणूक आहे, हां, काय सांगाल?
होय. हो. हे त्या मानानं एकोणीसशे ब्याण्णवपासून आम्ही सर्व्हिसला इथं कारखान्यात आहे.
हां, का कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करताय?
स्वर्गीय वसंतराव देसाई सिव्हिलला.
सिव्हिलला.
स्वर्गीय वसंतराव देसाई चेअरमन, माननीय जयवंतराव शिंपी.
हं.
त्यानंतर कारखान्यात काही अडचणी आल्यानंतर माव्याच्या ऊसाच्या उपलब्धीमुळे वारणा आजरा आणि रेणुका शुगरने पाच वर्षे चालवला. त्यानंतर कारखान्याच्या परत निवडणूक झाल्यानंतर कोरोनाच्या काळात कारखाना काही राजकीय याच्यामुळे दोन वर्षे बंद झाला.
हं.
बंद झाल्यामुळं कामगार आणि शेतकऱ्यांचे बरेच हाल झाले. त्यानंतर सुनील शिंत्रे सरांनी आणि इतर काशीनाथ अण्णा अशोक अण्णा चराट्यांनी यांनी तो कारखाना परत चालू केला. परंतु त्या कारखान्यात पन्नास टक्के पगारमुळे आम्ही आज तीस हजार पगार घेणाऱ्या माणसांना वीस हजार पगारावर काम करावं लागलं. या गोष्टी सगळ्या बघितल्या तर अतिशय वाईट आहेत. आणि त्यानंतर कामगारसुद्धा एकजुटीनं आता साठ सत्तर टक्के चाळोबा देव आघाडीच्या पाठीशी राहणार आहेत आणि राहावं लागणार आहे आणि ती पार्टी विजयी होणार आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की काही झालं तरी आम्ही चाळोबादेव शेतकरी विकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणार आहे, अशा प्रकारचं मत येथील कामगारांनी व्यक्त केलं आहे. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.